नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दहीहंडीसाठी महिला पथकासह गोविंद पथकांचा आठ थरापर्यंतचा सराव सुरू. वाडा शहरांमध्ये आई एकविरा गोविंदा पथक सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा सराव करत आहेत. या गोविंदा पथकाचे वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी म्हणजे पालघर जिल्ह्यातील वाडा शहरातील आई एकविरा गोविंदा पथकाने सन दोन हजार चोवीसावा आठ थर लावून पालघर जिल्हा व वाडा शहर, वाडा तालुक्याचा नाव रोशन केलं. यावर्षी सुद्धा जोमाने तयारी करत महिला गोविंदा पथक तसेच पुरुष गोविंदा पथक हे सतत सराव करून यावर्षी आपण यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या गोविंदा पथकाला विविध मान्यवर राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते भेटी देत आहेत. या गोविंदा पथकाला निलेशजी सांबरे साहेबांच्या पुढाकाराने गोविंदाला कुठलीही इजा होऊ नये याची दक्षता घेत मॅट वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला कामगार नेते महेंद्रजी ठाकरे, माजी सरपंच पंढरीनाथ पाटील, माजी नगरसेवक रामभाऊ जाधव, नितीन गायकवाड, सतीश गायकवाड, शैलेशजी चौधरी या सर्व गोविंदा पथकाचे मार्गदर्शक प्राध्यापक किरणजी थोरात उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आपल्यासोबत आहेत कामगार नेते महेंद्रजी ठाकरे साहेब. साहेब, मी इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये तुमचं स्वागत करतो. काय सांगाल तुम्ही या गोविंदा पथकाबद्दल?
सर्वांना नमस्कार. आई एकविरा गोविंदा पथक, आता जसं तुम्ही सांगितलं, संपूर्ण पालघर जिल्ह्यामधले एक नामांकित असं एक पथक आहे आणि हे पथक निर्माण होण्यासाठी जी सर्व मंडळी आहे यांनी सुरुवातीपासून जे टीमवर्क आणि एक डिसिप्लिन, एक शिस्त लावून दिलेलं आहे, त्यानुसार सर्व महिला गोविंदा प- पथक आणि एक पुरुषांचं गोविंदा पथक हे दोन्ही पॅरलल पथक हे काम करत आहे. आणि मी जि- बघतो अनेक वर्षापासून जिजाऊचा दही हंडी उत्सव जो दरवर्षी आगरळीमध्ये म्हणजे गुडलक यंगच्या यंग क्लब मैदानामध्ये होतो, तर त्या मैदानामध्ये दरवर्षी त्यांचा एक सिंहाचा वाटा असतो त्या उत्सवामध्ये. आणि दहीहंडी उत्सव हा एक आपल्या भारतीय संस्कृतीचा एक परंपरेचा एक मोठा भाग आहे आणि तो जोपासण्याचं ते काम करतात, त्याबद्दल मी खरोखर त्यांचं मनापासून त्यांचं एक अभिनंदन करतो आणि ते आभार व्यक्त करतो.
आपल्यासोबत माजी नगरसेवक तथा सभापती आहेत, तसेच आपले प्राध्यापक किरणजी थोरात यांचे मार्गदर्शक आणि सर्वांना
नाही नाही सगळ्यांबद्दल सर बोलतो आले सर बोलते.
कुठलाही मार्गदर्शन असेल तर तो मार्गदर्शन असेल तर किरणजी थोरात हे नाव आहे वाडा तालुक्यामध्ये आणि वाडा शहरामध्ये. सर, तुम्ही काय सांगाल?
अ, सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला धन्यवाद देतोय आमच्या सगळ्या गोविंदा महिला आणि पुरुष गोविंदाच्या वतीनं की तुम्ही आमचा हा इतिवृत्त जगासमोर आणताय, त्याबद्दल अ, इंडिया ट्वेंटी एट न्यूजला मी पहिला धन्यवाद देतो मंडळाच्या वतीनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की सोळा वर्षापूर्वी हे निर्माण झालेलं मंडळ अगदी शून्यातनं जगनिर्माण करते अशीच आमची वाटचाल होती. चार थर, पाच थर, सहा थर, सात थर आणि इतिहासाला गवसणी घालत ग्रामीण भागातनं पहिल्यांदा आठ थर लावणारं हे मंडळ, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय. आणि त्याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमची सगळी ज्येष्ठ मंडळी, पंढरी भाऊ असतील, कल- अ, शैलेश भाऊ असतील, राजू भाऊ असतील, किशोर भाऊ असतील, ॲडव्होकेट राजू भोईर असतील, ही अशी सगळी आमची पाठीमागची मंडळी जी आम्हाला पाठीमागनं गाईडलाईन करत असते, मदतीचा हात देत असते, या सगळ्यांना मी धन्यवाद देईन की मंडळाची जी प्रगती होते याला अ, कोणी एक नाही तर हे टीमवर्क आहे. आमचं आई एकविरा गोविंदा पथक हे कुटुंब म्हणून उभं राहते आणि कुटुंबाला कधीच हार येत नसते, कुटुंब नेहमी यशाकडे जाते आणि म्हणून आम्ही यशाकडे आहोत. आमची स्पर्धा अजिबात स्पर्धा म्हणून करत नाही, तर आमच्या गावाचा, ह्या वाडा गावाचा जो इतिहास आहे त्या गावाचं नाव अजरामर राहावं म्हणून आम्ही झटतोय. आणि नेहमी आम्ही एकच म्हणतो असते तर तुम्ही थराला जरी नाही आलेत तर किमान धराला या, म्हणजे किमान तुमच्या शुभेच्छा जरी असाव्यात, मजा बसवण्यापेक्षा हातभार लावायला या. आपण वाडा गावाचा या पंचक्रोशीत नव्हे, पालघर जिल्ह्यामध्ये नव्हे तर अखंड ठाणा पालघर मुंबईपर्यंत नाव पोहोचवणं हा आई एकविरा गोविंदा पथकाचा मानस आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं मंडळ आमचा प्रयत्न करत असते. मागच्या वर्षी भिवंडी ठाणा जाताना शापूरला रात्री दीड वाजता हंडी फोडणारं कदाचित महाराष्ट्रातलं हे पहिलं मंडळ असलं की रात्री दीड वाजता हंडी फोडली. किती चिखल होता सांगता येत नाही, परंतु जी जिद्द असते, सकाळी नऊ वाजता पहिला गावदेवी मंदिरात आम्ही आमची ग्रामदेवता आहे तिला श्रीफळ वाढवून जी पोरं निघतात त्या गावदेवीचा गावाचा आशीर्वाद घेऊन निघतोय आणि इतिहास गवसणी घालत राहिलोय. आजही तुमच्या माध्यमातून सांगतोय का ह्या इतिहासाला गवसणी घालण्यासाठी यंदाही आई एकविरा गोविंदा पथक महिला आणि पुरुष दोन्ही सज्ज आहेत. एक ह्या मंडळाचा एक छोटा सदस्य, एक मार्गदर्शक म्हणून तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतोय. आणि जे काही प्रयत्न आमचे आहेत ते शुद्ध आहेत. तुम्हा लोकांची फक्त आम्हाला साथ हवी आहे. म्हणजे कोणी काय द्यावं ते माहीत नाही, पण देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, घेता घेता.
सर, नक्कीच तुमच्या भावना आमच्याबरोबर पोहोचल्यात. सर, आपण मनोरे रचतोय एक दोन तीन चार पाच सहा सात, गेल्या वर्षी आठ वर्ष थरापर्यंत तुम्ही पोहोचले, पालघर जिल्ह्याचं नाव रोशन केलंय. आज हे जे इथे सर्व महिला गोविंद आहेत, पुरुष गोविंद आहेत, यांच्या सेफ्टीसाठी तुम्ही काय केले?
सगळ्यात महत्त्वाचा सेफ्टीसाठी मला तर एक जे सेफ्टी कमी होती खालच्या बेसवर, आज ती निलेशजी सांबरे साहेबांच्या माध्यमातून, आज जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून, शिवसेना उपनेते निलेशजी सांबरे यांच्याकडनं आम्हाला मिळालेली ही एक खालची सेफ्टी झाली की पडल्यानंतर मातीचाही मार लागू नये. आमच्याकडे प्रत्येकजण त्या अनुषंगाने जे सेफ्टी बेल्ट असतात, कॅप असते, हे सगळे वापरतात. वरती जाणाऱ्याला हँगिंग बेस असतो, तोही वापरला जातोय. आणि शक्यतो हे वाडा तालुक्यातलं एकमात्र तांत्रिकदृष्ट्या सक्षम असलेलं मंडळ आहे की आमच्या मंडळातले काही सदस्य आमचे जे प्रशिक्षक म्हणून काम करतात, एकेकाळ हे मुंबईमध्ये जर मुंबईमधली दहीहंडी म्हणली तर जगातली ख्यातनाम त्याच्यातले सदस्य होते, त्यामुळे त्या टेक्निकची परिपूर्ण वापर इथं केला जाते. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण सेफ्टी घेतोय. आम्ही आमच्या सगळ्या गोविंदांचा इन्शुरन्सही काढतो, जेणेकरून कोणालाही दुखापत झाली तर त्याच्या कुटुंबाला त्याचा भुदंड बसू नये. आणि विशेष म्हणजे आमचे काही असे गोविंद आहेत की गेल्या वर्षी मणका गेल्यानंतर पण यंदाही ग्राउंडवर उभे आहेत, असेही गोविंद आहेत, याला म्हणतात जिद्द. आणि
सर, ते गोविंदा आमच्याशी संपर्क साधतील का?
कदाचित आज आले असतील नसतील, पण आवर्जून तुम्हाला मी भेट घालून देईन का असेही गोविंदाचे खंबीर उभे राहतात आणि ती खंबीरता आम्हाला स्फूर्ती देते का पुन्हा एकदा आग लावायचे.
आहेत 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 या श्रीपालजी या
श्रीपाल चौधरी,
श्रीपाल चौधरी,
ये ये दोन मिनिटं या.
या या इकडे या.
दोन मिनिटं थांबव. आज आई एकविरा गोविंदा पथक, आपण गोविंदा पथकाची माहिती घेतली. आपण आहोत आई एकविरा महिला गोविंदा पथक. सर्व महिला आहेत तिथे आपल्याला प्रत्यदर्शनी. एक सव्वा महिना अत्यंत मेहनत करून, सराव करून मनोरे रचण्यासाठी महिलाही मेहनत करतात. आणि मला असं वाटते की या महिला वाडे शहरासाठी काहीतरी करतील. आपण जाणून घेऊया. आपल्या सोबत आहेत मोहिनीताई, या महिला गोविंदा पथकाच्या प्रतिनिधी. काय सांगाल तुम्ही?
मी माझ्या पथकाबद्दल एवढंच सांगेन. माझ्या पथकाचं नाव आहे आई एकविरा महिला गोविंदा पथक. आम्ही गेली तीन ते चार वर्ष झाली आम्ही या पथकामध्ये एकत्र येऊन थर लावतो, एकजुटीने राहतो आणि खूप ठिकाणी चांगल्या प्रकारे सलामी देऊन प्राईज मिळून आम्ही चांगल्या ट्रॉफ्या सुद्धा आणतो. गेली तीन वर्षे आम्ही कंटिन्यू पाच थर लावलेल्या आहेत. वासिन, कोशेरी, त्यानंतर वाड्या ठिकाणी खूप ठिकाणी आम्ही.